विद्यार्थी मित्रांनो, मी ajit shingarputle आपल्या विज्ञानच्या लेक्चरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर बघा, आपण मागील दोन दिवसापासून आपण नवीन विषयाला सुरुवात केलेली होती, म्हणजे हायजीन, त्याला आरोग्यशास्त्र असं म्हटलं जातं. आपण पूर्वीचे दोन टॉपिक पाहिलेले आहेत. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी पहिलेचे दोन टॉपिक पाहूनच हा टॉपिक क्लिअर करावा, कारण की विज्ञान विषय अतिशय अवघड विषय आहे. कारण की बघा, विज्ञान तर एक टॉपिक समजलं तुम्हाला सोपं आहे, जर सो समजलं नाही तर अवघड आहे, असं आहे. तर आपण आजच्या तासामध्ये आपण विषाणू व विषाणूजन्य रोग हा छोटासा टॉपिक आपण समजून घेणार आहोत. तर पहिला आहे विषाणू, म्हणजे त्याला व्हायरस असं म्हटलं जातं. विषाणू. तर विषाणूंना ठराविक अशी काही पेशी रचना नसते, म्हणून अशाच अपेशीय असं म्हणतात. यांच्यामध्ये पेशीरस किंवा पेशी अंगके नसतात, पेशी भित्तिकाही नसते, फक्त प्रथिनाचे आवरण त्यांच्या भोवती असते, ज्यामध्ये D N A R N A असतात. म्हणजे काय, ते विषाणू आहेत, त्यांना पेशीपटल असते का? पेशीपटल नसते, अपेशीय असतात, म्हणजे काय, त्यांना पेशी नसते आणि त्यांच्या पेशी अंगिके नसतात, पेशी भित्तिकाही नसते, म्हणजे त्यांचं प्रथिनाभोवती त्यांचे गिळतात आणि D N A R N A मध्ये असतात. विषाणू म्हणजे विष तयार करणारे. विषाणू हे नाव शास्त्रज्ञांनी दिले. विषाणू विषाणू हे अपेशीय आहेत, म्हणून त्यांना कुठल्याही सृष्टीमध्ये टाकले जात नाही. जीवाणूपेक्षा आकाराने खूप लहान, म्हणजे खूप लहान म्हणजे सूक्ष्म आकाराचे काय असतात, जीवाणू किंवा विषाणू असतात. तर बघा, म्हणून लहान असतात, म्हणून इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाने पाहावे लागतात. विषाणूमध्ये एकतर D N A D N A तरी असतात, नाहीतर आर एन ए तरी असतात. हे दोन्हीही न्यूक्लिक ॲसिड कधीच नसतात. विषाणू हे स्वतःचे अन्न स्वतः तयार करत नाही, ते रोग्याच्या शरीरात जाऊन सिस्टीम वापरून तयार करतात. काही महत्त्वाचे विषाणूजन्य रोग नेमका काय आहे ते आता समजून घेणार आहोत. नंबर एक आहे कांजिण्या. कांजिण्या. तर विषाणूचे नाव आहे व्हॅरिसेला झोस्टर. प्रसार आहे द्रवबिंदू किंवा संपर्क. अवयव आहे त्वचा. लक्षण आहे खूप ताप येणे, ताप, डोके दुखणे, त्वचेवर पाण्यासारखे पुरळ येणे किंवा फोड येणे असं आहे. लस आहे बघा अँटी व्हॅरिसेला विरोधी लस आहे. हा रोग एकदा होऊन गेला की परत होत नाही, म्हणजे काय रोग प्रतिकार शक्ती ही जन्मभर राहते. जर तुम्ही लहान असताना तुम्हाला जर फोडं फोडं अंगावर येत असतील तर तुम्हाला काय झालं होता, कांजिण्या होता, तर एक उपचार करून एक लस देऊन दिला की तुम्हाला जन्मभर ते काय आपल्याला आपण आजारी पडत नाही, म्हणजे काय आपल्याला आजार होत नाही, जन्मभर प्रतिकार शक्ती टिकते. यानंतर आहे देवी रोग. यानंतर अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे देवी रोग. तर व्हॅरिओला द्रवबिंदू आहे, ड्रॉप द्रवाद्वारे प्रसार, हवे आहे त्वचा, ताप, अंगावर पुरळे येणे, आंधळेपणा. देवीची लस एडवर्ड जेनर यांनी आठ सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये शोधले. देवी हा रोग भारतातील संपूर्णपणे गेलेला आहे, संपूर्णपणे गेलेला आहे. यांचा शेवट रोगी साहिबान बीबी या बांगलादेश स्त्रीमध्ये चोवीस मे एकोणीसशे पंच्याहत्तरला सापडला होता. तेव्हापासून ती नंतर यांची लस भारतात देत नाही. त्यानंतर आहे तिसरा आहे गोवर. कांजिण्या झाला, देवी रोग झाला, यानंतर आहे गोवर. गोवर तर मायक्रो व्हायरस द्रवबिंदूद्वारे, हवेमार्फत तसेच संपर्काद्वारे पण होतो. त्वचा, ताप, लाल रंगाचे त्वचेवर पुरळ येणे. लस आहे बघा एम एम आर त्रिगुणी लस म्हणजेच मस्कुलस मिपस रिब्लोबिया विरोधी लस आहे. यानंतर आहे गालफुगी. गालफुगी तर पॅरामास्टी व्हायरस या पॅरीमोजिको व्हायरस ह्या म्हणजे डायरेक्ट कनेक्टद्वारे बघा थेट संपर्कामुळे लाळ ग्रंथी लक्षणे आहेत गाल फुगणे, त्रास होणे, ताप येणे, अन्न व पाणी गिळण्यास त्रास होणे. उपचार आहेत लस एम एम आर लस. त्यानंतर आहे रुबेला. यानंतर आहे रुबेला.
तर विषाणू आहे बघा मॅक्झो व्हायरस. संपर्क आहे डायरेक्ट संपर्क, मानेची ग्रंथी. लक्षणे आहे बघा, ग्रंथीचा आकार वाढणे, शरीरावर चट्टे येणे. तीच लस आहे एम आर लस. त्यानंतर आहे पोलिओ अँटेरो व्हायरस, दूषित अन्न व पाणी, मध्यवर्ती चेता संस्था. लक्षणे आहेत बघा, ताप येणे, लाल रसा होणे, हातपाय पिवळे पडणे, अशक्तपणा. उपचार आहे बघा, लस. या दोन प्रकारची लस असतात, म्हणजे आहे सल्कची लस आणि नंतर आहे सेबिनची लस. तर सध्या सेबिनची तोंडाद्वारे लस घेण्याची पद्धत वापरतात. सल्कची ही लस इंजेक्शनने देतात, परंतु ही लस सिस्टमॅटिक इम्युनिटी पुरवते. सेबिनची लस आठवड्यात जाऊन तिथे रक्तात सोडल्या शोषल्या जातात, जाऊन शरीरात प्रतिकारशक्ती पुरवते. भारत सरकारने एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून पोलिओमुक्तीचे धोरण स्वीकारले. त्यानंतर पाच वर्षाखालील सर्व मुला मुलींचा समावेश केलेला आहे. यामध्ये दोन डोस सहा आठवड्याच्या अंतराने ठराविक दिवशी दिले जातात. पोलिओ या या रोगाचे भारतातील सत्तावीस मार्च दोन हजार चौदापासून निर्मूलन झाल्याचे डब्ल्यू एच ने प्रमाणपत्र दिले आहे. पल्स पोलिओची मोहीम सर्वप्रथम नऊ डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी चालू झाली. जरी सत्तावीस मार्च दोन हजार चौदापासून भारत पोलिओमुक्त असला तरी दो दोन हजार सोळामध्ये हैदराबाद येथे नाल्यातील नमुने घेतले असता पोलिओचे विषाणू आढळून आले. तेव्हापासून पुन्हा एकदा भारतात पोलिओचे संक्रमण होण्याची भीती निर्माण झाली होती. परंतु तत्पूर्वी तीस मार्च दोन हजार पंधरा रोजी केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा, म्हणजे आताचे जे भाजपचे प्रदेश प्रमुख होते, त्यांनी ओळखलं. ओळखल्यानंतर काय केलं त्यांनी, तर मोदी सरकार यांनी polio injection I P V एक वर्षाखालच्या बाळाला तोंडाद्वारे देणाऱ्या तिसऱ्या डोसबाबत लसीकरण कार्यक्रमात वाढवले. पहिल्या कार्यक्रमात भारतातील पूर्वी सहा राज्याला I P V polio लस म्हणजे सालकची लस देण्यात आली. आसाम, गुजरात, पंजाब, बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश. आता एकूण तीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी पोलिओचे निर्मूलन करण्यासाठी दोन्ही प्रकारच्या लस बाळाला दिल्या जात आहे. सॅबिनची लस तोंडाद्वारे आणि सालकची लस इंजेक्शनद्वारे दिली जाते. समजलं का तुम्हाला? पुढे जाऊ. याच्यानंतर आहे हेपॅटायटिस. नंबर सहा आहे पोलिओ.
नंबर सात आहे हेपॅटायटिस. तर विद्यार्थी मित्रांनो, विषाणू पाच प्रकारचे असतात, A B C D E. Hepatitis A आणि ई अन्नामार्फत होतात. हेपॅटायटिस बी, सी, डी हे रक्तामार्फत होतात किंवा लैंगिक प्रजननाद्वारे पसरले जातात. हव्यात हा रोग प्रमुख यकृतावर, लिव्हरवर पसरतो. लक्षणे आहेत त्वचा, डोळे पिवळे पडणे, गर्द पिवळी लघवी होणे, त्यानंतर मळमळ, भूक मंदावणे, पोटात दुखणे, राखाडी रंगाची मैला. उपचार आहे बघा, हेपॅटायटिस ए आणि बी ला लस उपलब्ध आहे, सी आणि ई ला लस उपलब्ध नाही. हेपॅटायटिस डी आणि बी ची लस चालते. पिवळा कावीळ म्हणजे हेपॅटायटिस अ, पांढरा कावीळ म्हणजे हेपॅटायटिस ब. यानंतर आहे स्वाईन फ्लू, विषाणू आहे एच वन एन वन. हे विज्ञानाला तुम्हाला अतिशय महत्त्वाचं आहे. परीक्षेत नेमकं काय विचारेल ते आपल्याला सांगता येत नाही, कारण की संपूर्ण विषय हा तुम्हाला तयारी करूनच जावं लागतं. तर मराठी इतिहासासाठी हमखास प्रश्न येतात, मी अशी मी गॅरंटी देत नाही, कारण की तुम्हाला विज्ञानचे सर यावेळी सांगितले असते. आता मी त्यांचे आता जे सर उपलब्ध नाहीत त्यामुळे आपण विज्ञान, गणित हा विषय घे घेतलेला आहे. यानंतर आपण इंग्रजी आपला नेहमीचा महत्त्वाचा घटक आहे, ते आपण नंतरच्या तासामध्ये समजून घेणार आहोत. त्यानंतर आहे स्वाईन फ्लू, विषाणू आहे H one N one pandemic. तर प्रसार हवेमार्फत रोगाच्या धमन्या, घामातून, नाकातील स्राव, श्वसन संस्था, लक्षणे आहेत ताप, खोकला, छातीत त्रास होणे, घसा लाल पडणे इत्यादी. उपचार आहेत बघा, औषध टॅमीफ्लू, फ्लुग्युरस लेजन्स लस आहे, क्वाशी फ्लू त्रिगुणी लस. मार्च दोन हजार नऊमध्ये मेक्सिको या देशामध्ये एच वन एन वनची बाधा झालेली आहे. तर रेबीज हा बाकीचा भाग आपण उद्याच्या तासामध्ये समजून घेणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.